पावसाळा सुरू झाला की बाजारामध्ये बऱ्याच प्रकारच्या रानभाज्या यायला सुरुवात होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये अशाच एका रानभाजीची आपण रेसिपी बघणार आहोत आणि ती भाजी आहे म्हणजे कारटुलं. ही कारटुलं पावसाळा सुरू झाला की मुबलक प्रमाणामध्ये बाजारामध्ये उपलब्ध असतात. रानभाज्या असतात त्या तब्येतीसाठी खूप उत्तम असतात, म्हणून आवर्जून खाव्या. तर ही बघा, ही ती कारटुलं आहेत. अगदी आमच्या लोकल भाषेमध्ये याला फागलं अशी म्हणतात. ही रानात सापडतात आणि ही ranbhaji असल्यामुळे ही थोडीशी महाग असते. तर ही अर्धा पाव कारटुलं आहेत, ही मला 35 रुपयाला अर्धा पाव म्हणजे पाव किलो 70 रुपयाला पडली. तर तुमच्या भागामध्ये पाव किलोला काय रेट आहे तो मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आता ही ranbhaji आहे तर आपल्याला ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे, म्हणून मी पहिल्यांदा याच्यामध्ये मिठाचं पाणी करणार आहे आणि त्याने ही सगळी जी फागलं आहेत किंवा कारटुलं आहेत ती धुवून घेणार आहे. कारण कसं असतं, रानभाज्या असतात त्याच्यावर मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुतल्या तर त्याच्यामध्ये जर काय विषारी द्रव्य किंवा काय असेल तर सगळं निघून जातं. तशा ह्या भाज्या काही हे नसतात, म्हणजे काही तब्येतीला वगैरे खराब नसतात, पण मिठाच्या पाण्याने एकदा स्वच्छ धुवून घ्या. आणि हा बघा, ह्याला असे छोटे छोटे काटे असतात आणि त्याच्यामध्ये बराच कचरा अडकलेला असतो. अगदी साध्या हाताने जर तो काढायचा झाला तर तो निघत नाही. म्हणून मी काय केलं तर एक स्वच्छ टूथब्रश घेतला आणि त्याने असं हे त्याच्या ज्या काट्यांमध्ये जो कचरा काही वगैरे अडकलेला आहे तो सगळा स्वच्छ करून घेतलेला आहे. आणि मिठाच्या पाण्याने ही जी कारटुलं आहेत ती स्वच्छ धुवून घेतली आणि नंतर पुन्हा आपल्या साध्या पाण्याने ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर ही बघा, मस्त अशी ही स्वच्छ अशी आपली धुवून झालेली आहेत कारटुलं. आता यांना चिरून घेऊया. तर बघा, चिरताना काय करायचं आहे, तर ह्याचा देठाकडचा जो भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे. हे बघा, आणि आपल्याला ह्याचे उभे उभे असे पातळ काप करून घ्यायचे आहेत. आता ही कारटुलं जी आहेत ती साईजने छोटी आहे, त्याच्यामुळे मी उभे काप करून घेतलेले आहेत. आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये कोवळ्या बिया आहेत, त्यामुळे ह्याच्यातल्या बिया मी काढून टाकलेल्या नाही आहेत. काही कारटुलांमध्ये कोवळ्या बिया असतात, काहीमध्ये जून असतात. तर कोवळ्या बिया काढून टाकायच्या नाही, ती तशीच चिरून घ्यायची आहेत. पण जर बिया जून असतील तर त्या आपल्याला काढून टाकायच्या आहेत आणि नंतर मग ही कारटुलं आपल्याला चिरून घ्यायची आहेत. आता ही छोटी छोटी आहेत म्हणून मी उभी चिरलेली आहेत, जर मोठी असतील तर तुम्ही अजून बारीक चिरू शकता. तर बघा, हे जे कारटुलं आहे तर ह्याच्यामध्ये मला जून बिया सापडल्या. हे बघा, ह्या अशा लालसर झालेल्या असतात. तर भाजीमध्ये ह्या असाच वापरल्या तर दाताखाली येऊ शकतात, त्यामुळे अशा जे जून बिया असतील तर त्या चमच्याच्या मागच्या बाजूने सगळ्या काढून टाकायच्या. सेम आपण जसं कारले साफ करतो तसंच सेम करून काढून टाकायचं हे. आणि नंतर जी कारटुलं आहे ती आपल्याला चिरून घ्यायची आहे.
खूप औषधी अशी ही ranbhaji आहे. तुम्हाला जर मिळाली तर आवर्जून खा. वर्षातनं एकदाच मिळणारी ही भाजी आहे, पण फार पौष्टिक आहे, तब्येतीसाठी खूप उत्तम आहे, त्यामुळे आवर्जून करून खा. तर अशा प्रकारे आतमधच्या ज्या जुनबी आहेत त्या सगळ्या काढून टाकायच्या आहेत आणि आपल्याला ह्या चिरून घ्यायच्या आहेत. हे बघा, सगळं खरवडून काढायचं आणि नंतर मग आपल्याला ही चिरून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे मी ही सगळी जी कारटुलं आहेत तर ती चिरून घेतलेली आहेत. फार औषधी अशी ही भाजी आहे. गावामध्ये अगदी तुम्ही समजा गावी राहत असाल तर जंगलाच्या भागामध्ये हे अगदी आरामात मिळतात, पण शहरामध्ये भाजीवाल्यांकडे पण सध्या ही विकत मिळतात, त्यामुळे सगळीकडे ही उपलब्ध आहे. त्यामुळे औषधी भाजी आहे, त्यामुळे आवर्जून खा. तर आता ही मी सगळी चिरून घेतलेली आहे. हे बघा, उभी उभी पातळ चिरून घ्यायची, जास्त जाडसर चिरायची नाही आहे. हे बघा, तर अशा प्रकारे मी ही सगळी कारटुलं जी आहेत ती चिरून घेतलेली आहेत. हे बघा, परफेक्ट. जेवढ्या कोवळ्या बी आहेत त्या मी तशाच ठेवून घेतलेल्या आहेत आणि अजून सगळ्या काढून टाकलेल्या आहेत. आता भाजी कशी करायची ते बघूया. तर पॅनमध्ये मी तेल गरम करत ठेवलेलं आहे. साधारणतः 2 चमचे मी इथं तेल वापरलेलं आहे. तेलाची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. नंतर मग याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की नंतर मग याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घातलेलं आहे. जिरं आणि नंतर मग जिरं चांगलं फुललं की नंतर मग याच्यामध्ये हिंग घातलेला आहे. जिरा, मोहरी, हिंग याची फोडणी झालेली आहे. गॅसची फ्लेम आता स्लो करायची आणि नंतर मग याच्यामध्ये भरपूर चिरलेला लसूण आहे तो घातलेला आहे. तो लसूण मी इथं ठेचून घेतलेला आहे. लसणाच्या 10-12 पाकळ्या आहेत त्या मस्त अशा ठेचून घ्यायच्या आणि लसणाची फोडणी द्यायची, म्हणजे ही जी भाजी आहे ना ती खूप सुरेख तयार होते. आणि लसूण पण आपल्याला हलका परतवून घ्यायचा आहे, लसूण कच्चा ठेवायचा नाही, त्याचा थोडा थोडा हलका वास येईपर्यंत, थोडा रंग बदलेपर्यंत याला परतवून घ्यायचा आहे. तर लसूण चांगला परतला की नंतर मग याच्यामध्ये कांदा घालायचा आहे. कांद्याची क्वांटिटी थोडी जास्त ठेवायची आहे. तर याच्यामध्ये मी 2 कांदे आहेत तर ते बारीक चिरून घेतलेले आहेत. तर कांदा थोडा जास्त वापरल्यामुळे भाजी पण थोडी आपली जास्त होते आणि चवीला पण छान लागते. आणि हा जो कांदा आहे तर तो आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. तर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मस्त असा कांदा परतवून घ्यायचा आहे, त्याचा रंग बदलला पाहिजे. बघा, कांदा परतवून झाल्यानंतर मग मी याच्यामध्ये पाव चमचा हळद घातलेली आहे आणि हा माझा जो घरगुती मालवणी मसाला आहे तो 2 चमचे इथं वापरलेला आहे. तुम्ही तुमचा कुठलाही घरगुती मसाला इथं वापरू शकता. मसाल्यांची क्वांटिटी तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. कांदा छान परतवून झाल्यानंतर हे जिन्नस घालायचे आहे आणि ते कांद्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. कांद्यासोबत मसाला असा परतवून घ्यायचा. गॅसची फ्लेम यावेळी स्लो ठेवायची. आता याच्यामध्ये ही चिरलेली फागलं आहेत किंवा कारटुलं आहेत ती घालायची आहे.
आणि नंतर मग याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. चवीप्रमाणे मी याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठ अगोदरच घालायचं, कारण आपण ही भाजी वाफेवर करणार आहोत, त्यामुळे मीठ अगोदर घातल्यामुळे भाजीतलं जे अंगचं पाणी आहे ते बाहेर सुटणार आहे आणि त्याच्यातच आपली मस्त अशी भाजी शिजून येणार आहे आणि त्यामुळे भाजीची चव आपल्याला खूप छान अशी मिळणार आहे. तर मीठ घातल्यानंतर मस्त अशी भाजी व्यवस्थित परतवून घ्यायची. हे बघा, म्हणजे सगळीकडे सगळ्या भाजीला मीठ छान अगदी लागेल असं मस्त अशी परतवून घ्यायची. आणि नंतर मग गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. याच्यावर मी असं एक ताट ठेवलेलं आहे आणि त्या ताटावर मी थोडं पाणी घातलेलं आहे आणि वाफेवरही आपल्याला भाजी शिजवून घ्यायची आहे. भाजीमध्ये पाणी घालायचं नाही आहे आपल्याला, आपल्याला कोरडीच भाजी शिजवून घ्यायची आहे. पण असं जर आपण ताटावर पाणी ठेवलं तर खाली भाजी लागत नाही आणि मस्त अशी परफेक्ट अशी आपली भाजी शिजून येते. गॅसची फ्लेम मात्र आठवणीने स्लो ठेवायची आहे आणि हे ताट काढून आपल्याला मध्ये 2 ते 3 वेळा ही भाजी परतवून घ्यायची आहे, म्हणजे ती खाली अजिबात लागणार नाही आणि सगळीकडनं व्यवस्थित शिजून येईल. तर असं मी 2 ते 3 वेळा ही भाजी व्यवस्थित ताट काढून परतवून घेतलेली आहे. हे बघा, असं वाफेवर शिजवल्यामुळे भाजी खूप छान तयार होते आणि मस्त एकदम परफेक्ट चवीची आपल्याला भाजी मिळते, कारण भाजीच्या अंगचं पाणी मस्त असं सुटतं आणि त्याच्यातच खरी चव असते, त्यामुळे आपल्याला मस्त अशी चवदार अशी भाजी ही आपली तयार होणार आहे. तर हे बघा, भाजी अगदी छान अगदी शिजलेली आहे. साधारणतः 10 मिनटं लागतात ही भाजी शिजायला मंद गॅस फ्लेमवर. तर आता ही मी पुन्हा परतवून घेतलेली आहे. बघू शकता भाजी छान शिजलेली आहे, परफेक्ट अशी भाजी इथं झालेली आहे. मध्ये एखादं कार्टूल आपण चमच्याने तोडून बघायचं, ते सहज तुटत असेल तर आपली ही जी कार्टूल आहे ती व्यवस्थित शिजलेली आहेत असं समजायचं. हे बघा, तर मी असं तोडून बघितलेलं आहे कार्टूल, तर ते लगेच तुटलं, म्हणजे आपली जी भाजी आहे तर ती परफेक्ट झालेली आहे. हे बघा, कार्टूल सहज तुटतं आहे, म्हणजे आपली भाजी परफेक्ट शिजलेली आहे. पावसाळ्याच्या दिवसात बऱ्याच रानभाज्या आत्ता सध्या बाजारामध्ये येत आहेत, नक्की आणा आणि आवर्जून खा, कारण त्या फार औषधी असतात. तर आता भाजी शिजून झाली आहे, मग याच्यामध्ये मी आता हिरवी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि नंतर घातला आहे तो अर्धी वाटी हा शेंगदाण्याचा कूट. तर शेंगदाणे भाजून मी हा असा कूट करूनच ठेवते, म्हणजे कुठल्याही भाजीला पटकन वापरता येतो. तर तो अर्धी वाटी मी तो कूट वापरलेला आहे. शेंगदाण्याच्या कुटाच्या ऐवजी तुम्ही इथं ओलं खोबरंसुद्धा वापरू शकता. आणि आता हा जो कूट आहे तो ह्या भाजीमध्ये मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे.
हे बघा, एकदम साधी सोपी अशी भाजी आहे, कुठलीही अशी मोठी अशी रेसिपी नाही आहे, सिंपल रेसिपी आहे पण चवदार आहे. तुम्ही भाकरी किंवा चपातीसोबत ही भाजी खाऊ शकता, रोजच्या जेवणासाठी करू शकता किंवा टिफिनसाठी सुद्धा करू शकता. झटपट होणारी आहे. तर सगळा कूट वगैरे घालून झाल्यानंतर पुन्हा मी याच्यावर झाकण ठेवून याला एक वाफ दिलेली आहे, जेणेकरून याच्यामध्ये जे सगळे आपण जिन्नस घातले आहेत ते व्यवस्थित ह्या भाजीमध्ये एकत्र होतील, ते सगळ्याची चव अशी छान अशी एकत्र येईल. तर शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर अगदी एक अर्धा मिनटाची फक्त मी वाफ दिलेली आहे, जेणेकरून भाजीला पण कूट छान लागेल. आणि पुन्हा ही अशी एकत्र करून घेतलेली आहे आणि परफेक्ट अशी आपली ही भाजी तयार झालेली आहे. तर कारटोलाची खूप छान अशी ही इथं भाजी तयार झालेली आहे. आता ही जी भाजी आहे ती मी पूर्ण मसाल्यांमध्ये केलेली आहे. तुम्ही नुसत्या हिरव्या मिरचीची सुद्धा साधी भाजी करू शकता. फक्त काय करायचं आहे, कांदा फोडणीला घालायचा आहे, तिथं हळद आणि हिरवी मिरची घालायची आणि नंतर ही चिरलेली कारटोलं घालून सेम बाकीच्या प्रोसेसने तशी शिजवून घ्यायची. ओलं खोबरं घालायचं त्याच्यावर शेवटी आणि हिरव्या मिरचीची सुद्धा तुम्ही ही भाजी करू शकता. ही मी केली आहे ती मसाल्यामध्ये केली आहे. तर तुम्हाला ही कारटोलाची म्हणजे ही रानभाजीचा प्रकार कसा वाटला तो कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर अशा छानशा रेसिपीसह आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.